तारीख सत्तावीस जुलै, ठिकाण sindhudurg जिल्ह्यातील घनदाट जंगल. जंगलातून सकाळी किंचाळण्याचा व जोरजोरात ओरडण्याचा आवाज येत होता. एरवी या जंगलात फारसं कोणी फिरकत नव्हतं, पण शनिवारी सकाळी काही शेतकरी आणि गुराखी या परिसरामध्ये गेले होते. किंचाळण्याचा आणि ओरडण्याचा आवाज ऐकून त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यांनी जंगलामध्ये कुणी अडकलंय का, तसंच नेमकं काय घडतंय हे बघायचं ठरवलं. सावध पावलं टाकत ते आवाजाच्या दिशेने गेले आणि तिथली परिस्थिती पाहून त्यांना धक्का बसला. तिथे एका विदेशी महिलेला लोखंडी साखळदंडाने बांधून ठेवलं होतं. तिच्या अंगावरचे कपडे पावसामुळे भिजले होते. हातापायावर पावसाच्या पाण्यामुळे सुरकुत्या आल्या होत्या. तिला साधं बोलताही येत नव्हतं. sindhudurgच्या जंगलात एका विदेशी महिलेची ही अवस्था पाहून गुराखी घाबरले. त्यांनी तातडीने ह्या घटनेची माहिती सावंतवाडी पोलिसांना दिली. पोलिसांनी लगेचच घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी साखळदंड कापून महिलेची सुटका केली. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं आणि एक एक गोष्ट उलगडायला सुरुवात झाली. ही महिला मूळची American नागरिक. धक्क्यातून न सावरल्यामुळे तिला अजूनही नीट बोलता येत नसलं तरी तिने कागदावर लिहून ह्या सगळ्या घडामोडींबाबत खुलासा केलाय. मागच्या चाळीस दिवसापासून आपण या जंगलात होतो असा दावाही तिनं केलाय. पण ही American महिला भारतात कशी आली? तिला जंगलात कोणी बांधून ठेवलं? हिच्यासोबत नेमकं काय घडलंय? याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. तर नमस्कार, मी दीपक काशीद आणि तुम्ही पाहताय Deepak Kashid Vlogs. Sindhudurg जिल्ह्यात सावंतवाडी तालुक्यात कराडीचा डोंगर आहे. या डोंगरात घनदाट जंगल असून मोठमोठी झाडे आहेत. त्यामुळे जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश फारसा पोचत नाही. त्यामुळे तिकडे दिवसाही काहीसा अंधारच असतो. जंगलात हिंस्र प्राण्यांचाही वावर आहे. त्यामुळे स्थानिक लोकही सावधगिरीने जंगलात जातात. अशा या घनदाट जंगलात एक American महिला साखळदंडाने बांधून ठेवलेल्या अवस्थेत स्थानिक लोकांना दिसली. आरोपीने लोखंडी साखळीने झाडाच्या बुंद्यात घट्ट बांधल्यामुळे महिलेला जागेवरून हलताही येत नव्हतं. वरून मुसळधार पाऊस कोसळत होता. पाऊस, काळाकुट्ट अंधार आणि पोटात नसलेला अन्नाचा कण यामुळे महिलेची अवस्था अत्यंत गंभीर झाली होती. तरीही तिने जगण्याची जिद्द सोडली नाही. ती ओरडत राहिली. मदतीसाठी हाका मारण्याचं तिनं थांबवलं नाही. मग सत्तावीस तारखेला या जंगलात काही गुराखी गुरं चारायला आले होते. त्यांनी तिचा हा आवाज ऐकला आणि त्यांनी आवाजाच्या दिशेने वेध घेतला. त्यांना हे भयंकर दृश्य नजरेस पडलं. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता पोलिसांना आणि गावकऱ्यांना ही माहिती दिली आणि ह्या महिलेचे प्राण वाचवले. पण या सगळ्यात तिच्यामध्ये बोलण्याचा त्राण नसतानाही तिने कागदावर लिहून काही गोष्टींचा खुलासा केलाय. तिच्याकडे असलेल्या काही कागदपत्रावरून महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तिच्याकडे असलेल्या कागदपत्रांवरून तिचे नाव ललिता काई कुमार एस असून ती American नागरिक असल्याचे समोर आलंय. ती American नागरिक असली तरी तिच्याकडे भारताचं आधार कार्ड सापडले. या आधार कार्डवर तामिळनाडूचा पत्ता असून मागच्या दहा वर्षापासून ती तामिळनाडूमध्येच राहत असावी असा अंदाज आहे.
तिच्याकडे सापडलेला पासपोर्ट मात्र अमेरिकेचा आहे. त्यामुळे वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार ती महिला दहा वर्षापूर्वी योग अभ्यास करण्यासाठी भारतात आली होती असं सांगण्यात येते. इथं आल्यावर तिची एका भारतीय व्यक्तीशी ओळख झाली. त्यातून दोघांनी लग्न केलं आणि दोघेही तामिळनाडूमध्ये एकत्र राहायला लागले. आता तिच्या नवऱ्यानेच तिला जंगलामध्ये बांधून ठेवलं असा दावा त्या महिलेने केलाय. पोलिसांनी सुरुवातीला या महिलेला सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. इथे उपचार सुरू असताना डॉक्टरांनी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिला नीट बोलता येत नव्हतं. त्यामुळे तिने स्वतःच कागद मागितला आणि या कागदावर लिहून आपल्या या अवस्थेला आपला नवरा जबाबदार असल्याचं सांगितलं. नवऱ्याने आपले पाय साखळदंडाने झाडाला बांधले आणि मला मरण्यासाठी सोडून दिलं आणि स्वतः पळून गेला. जंगलात बांधून ठेवण्यापूर्वी त्याने आपल्याला कसलं तरी इंजेक्शन दिलं. त्यामुळे जीभ जड झाली आणि जबड्याची हालचाल थांबली. त्यामुळे पाणी पिता आलं नाही, त्यामुळे बोलता सुद्धा आलं नाही. आपण याच जंगलात अन्न पाण्या वाचून मागच्या चाळीस दिवसापासून अशाच अवस्थेत होतो, असा दावाही या महिलेनं कागदावर सगळा घटनाक्रम लिहून केला आहे. आता इतके दिवस अन्न पाण्या वाचून ही महिला जंगलात कशी राहिली? जंगलात हिंस्र प्राण्यांचा वावर असताना तिला काहीच कसं झालं नाही, याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यामुळे ही महिला नेमकी कधीपासून जंगलात होती, तिच्यासोबत नक्की काय घडलंय, ह्या सगळ्याला जबाबदार कोण आहे, याबाबत ठोस माहिती अद्याप पोलिसांना मिळाली नाही. सगळी माहिती मिळाल्यावर एफ आय आर दाखल करू पुढची कारवाई केली जाईल अशी माहिती पोलिसांकडून मिळते. विशेष म्हणजे या घटनेची चौकशी तामिळनाडू पोलीस, गोवा पोलीस, मुंबई पोलीस आणि सिंधुदुर्ग पोलीस करत आहेत. महिलेच्या आधार कार्डवरील तामिळनाडूच्या पत्त्यामुळे सिंधुदुर्ग पोलिसांचे एक पथक तामिळनाडूमध्ये पोहोचले. तिला आधार कार्ड कसे मिळाले, ती भारतात कशी आली, तिचा नवरा नेमका कोण आहे आणि तो सध्या कुठे आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता शोधली जात आहेत. ही महिला ज्या जंगल परिसरात झाडाच्या बुंध्याला बांधलेल्या अवस्थेत आढळून आली त्या ठिकाणावरून साधारण बारा ते तेरा किलोमीटर मरोडा रेल्वे स्टेशन आहे. या रेल्वे स्टेशनवरूनच आरोपीने तिला या जंगलात आणलं असावं असा पोलिसांचा अंदाज आहे. त्यामुळे आता पोलिसांनी मरोडा रेल्वे स्टेशन आणि आजूबाजूच्या भागाचं सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलं असून त्याच्या आधारे आता तपास सुरू आहे. या फुटेजमधून ठोस माहिती समोर येण्याची शक्यता आहे. या तपासादरम्यान या महिलेची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं पोलिसांना जाणवलंय. याआधी तिने दिल्ली, मुंबई, गोवा या ठिकाणी उपचारासाठी डॉक्टरांच्या भेटी घेतल्या असं तिच्याकडे असलेल्या कागदपत्रावरून समोर आलंय. पण या सगळ्या दरम्यान ती सिंधुदुर्गाला नेमकी कुठून आली आणि कुणासोबत आली? तिच्या दाव्याप्रमाणे ती चाळीस दिवस खरंच सिंधुदुर्गाच्या घनदाट जंगलामध्ये होती का? हे क्लिअर झालं की या प्रकरणाचं नेमकं गूढ उलगडणार आहे. सुरुवातीला सावंतवाडीतल्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार केल्यानंतर या महिलेला गोव्यातल्या बांबोलीमधल्या मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी हलवण्यात आले.
तिथे त्या महिलेवर पोलीस बंदोबस्तात उपचार सुरू आहेत. वेगवेगळ्या अँगलनं घटनेचा तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेची दखल American दूतावासानंही घेतली आहे अशी माहिती मिळते. त्यामुळे तीन राज्यांचे पोलीस, American दूतावास आणि घनदाट जंगलात एकाच आवाजामुळे वाचलेल्या या महिलेचा जीव, या गोष्टीमुळे हे प्रकरण आणखी किचकट होणार की तपासात याचं गूढ उलगडून आरोपीचा शोध लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की सांगा व आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.